नमस्कार, मी रूपा तुम्हा सर्व खवय्यांचं स्वागत करते. तर आज आपण खवय्येगिरी करणार आहोत झटपट बनणारं झणझणीत असं टिट्याचं कालवण आणि चमचमीत अशी कलेजी फ्राय. चला तर मग रेसिपीकडे वळूयात. इथे मी घेतलेले आहेत अर्धा किलो चिकनचे तिटे आणि हे मी 8 ते 10 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कारण चिकनच्या टिट्यांना मध्ये बऱ्यापैकी चरबी आणि घाण असते. आणि एका टिट्याचे मी जवळपास 4 तुकडे करून घेत आहे. टिट्याच्या कालवणासाठी आपण झटपट असं वाटण करून घेऊयात. त्यासाठी इथे मी घेतलेले आहे 2 कांदे बारीक चिरून, एक टोमॅटो तो सुद्धा आपण बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर आणि हे सर्व आपण मिक्सरमध्ये काढून घेऊयात. त्याचबरोबर वाटणासाठी इथे मी घेतलेला आहे अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि 2 ते 3 लवंगा. आणि आता आपण हे कमीत कमी पाणी घालून बारीक वाटून घेणार आहोत. इथे आपलं वाटण तयार आहे. हे बघा, अगदी आपण थोडंच पाणी वापरलं आहे वाटताना. आणि टिटे हे शिजायला वेळ घेतात, त्यामुळे आपण आज कुकरमध्येच कालवण बनवणार आहोत. त्यासाठी येथे मी घेतले आहे कुकरमध्ये 3 चमचे तेल आणि तेल तापलं की त्यात घालूयात 2 चमचे आलं लसणाची पेस्ट. आलं लसणाची पेस्ट नसेल तर तुम्ही वाटणातच 15-20 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालू शकता. मिनिटभर आलं लसणाची पेस्ट परतली की गॅसची आच मंद करून यात घालूयात मगाशी वाटलेलं वाटण. आणि वाटण घालताना कधीही गॅसची आच आपल्याला मंदच ठेवायची आहे, कारण टोमॅटो आणि कांद्यात पाणी असतं आणि वाटण करताना सुद्धा आपण पाण्याचा वापर केलाय, त्यामुळे हे वाटण आपल्या अंगावर उडून चटका लागू शकतो. आणि एकदा आपल्याला फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यावरती देऊया झाकण आणि झाकण देऊन मध्यम गॅसवरती 5 मिनिट तरी आपल्याला हे उघडायचं नाहीये. 5 मिनिटांनंतर आपण आपलं बघूयात वाटण. तर आपल्या वाटणातलं पाणी आटलंय आणि वाटण उडायचं सुद्धा बंद झालेलं आहे. मिक्स करून घेऊयात आता आपण हे व्यवस्थित. तर बघा, आपल्याला तेल सुटेपर्यंत हे वाटण परतवून घ्यायचं आहे. छान आपल्या वाटणाला तेल सुटलंय. आता घालूयात यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे घरगुती मसाला किंवा मिरची पावडर, 1 चमचा धणे जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि मिक्स करून घेऊयात आपण. आणि पुन्हा एकदा आपल्याला ह्या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला मी केलेल्या रेसिपी आवडत असणारच तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका, म्हणजे मला अजून नवनवीन रेसिपी करायला प्रोत्साहन मिळेल. आणि आता आपण हे वाटण 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि घाई गडबडीच्या वेळेस कोणत्याही प्रकारची ग्रेव्ही आपण ह्या वाटणापासून बनवू शकतो. वाटणामध्ये घालूयात आपण टिटे आणि ते सुद्धा आपण ह्या वाटणावरती मिनिटभर परतवून घेऊयात. मिनिटभर परतून झाले की यात घालूयात आपण पाणी.
इथे मी 2 ग्लास पाणी वापरलं आहे. मिक्स करून घेऊयात एकदा आपण हे सर्व. कुकरचं झाकण लावून मध्यम गॅसवरती 4 ते 5 शिट्ट्या आपण काढून घेऊयात. कुकर थंड झाला की आपण चेक करूयात. वा, आपली ग्रेव्ही तर छान झाले. आता आपण टिटे शिजलेत का पाहूयात. त्यासाठी आपण चमच्याच्या मदतीने टिटा तोडून पाहूयात. तर आपला टिटा हा बघा सहज तुटतो, याचा अर्थ आपले सर्व टिटे शिजलेत आणि ग्रेव्हीचं टेक्स्चर सुद्धा आपलं खूप छान आलेलं आहे. आणि आता जर तुम्हाला यामध्ये ग्रेव्ही अजून वाढवायची असेल तर अजून थोडं पाणी घालून एक उकळ काढून घेऊ शकता. वरून घालूयात खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि याच वाटणाने आपण चिकनची ग्रेव्ही सुद्धा बनवू शकते, तीही खूप छान लागते. आणि ही ग्रेव्ही तुम्ही भाकरी भातासोबत या फुलक्यांसोबत सर्व करू शकता. तर झणझणीत झटपट बनणारी आणि चमचमीत अशी टिट्यांची ग्रेव्ही ही खाण्यासाठी तयार आहे. आता आपण बनवणार आहोत चिकनची कलेजी फ्राय. त्यासाठी इथे मी अर्धा किलो कलेजी घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून आणि तिचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. एका कढईमध्ये आपण घालूयात 2 ते 3 चमचे तेल आणि तेल तापलं की 2 चमचे आलं लसणाची पेस्ट आणि ती आपण तेलावरती मिनिटभर परतून घेऊयात. आलं लसणाच्या पेस्टचा कच्चटपणा जाईपर्यंत. हलकीशी लालसर झाली, 1 चमचा हळद, 2 चमचे घरगुती मसाला, 1 चमचा धण्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा चाट मसाला. आणि मसाले हे आपण छान परतून घेऊयात आणि गॅसची आच आपल्याला मंदच ठेवायची आहे. आणि आता आपण यावर घालूयात कलेजी आणि ती सुद्धा आपण परतून घेऊयात मिनिटभर. आणि आता देऊयात यावरती झाकण आणि मंद गॅसवरती 5 ते 10 मिनिट आपण आता हे शिजू देणार आहे. 10 मिनिटांनंतर आपण कलेजी चेक करूयात, परतवून घेऊयात आपण. बघा व्यवस्थित आपण परतून घेऊयात. पुन्हा एकदा आपण यावर ठेवूयात झाकण आणि 5 ते 6 मिनिट आपण झाकण ठेवून ही कलेजी शिजवूयात. 5 मिनिटांनंतर आपण चेक करूयात. तर आपली कलेजी फ्राय ही तयार आहे.
यावर घालूयात आपण भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्याचबरोबर अर्ध्या लिंबाचा रस. आणि ही कलेजी फ्राय खूप चटपटीत लागते. मिक्स करून घेऊयात एकदा सर्व. आपली कलेजी फ्राय ही तयार आहे. ही कलेजी फ्राय तुम्ही स्टार्टर म्हणून खाऊ शकता किंवा चपाती या भाकरीसोबत सर्व करू शकता. तर चमचमीत आणि चटपटीत अशी कलेजी फ्राय खाण्यासाठी तयार आहे आणि ही कलेजी फ्राय खरंच खूप छान लागते, तर नक्की करून खा. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. पुन्हा भेटूया.